काय मग हे डिश बघून तोंडाला पाणी सुटलं ना? चला पटकन अशी मस्त चमचमीत pavbhaji बनवूया. अतिशय सोपी पद्धत आहे. कुकर घेतला आहे, सर्व भाज्या धुवून घेतल्या आहेत. त्यामध्ये फ्लॉवर, गाजर, बटाटा, वाटाणे, एक किंवा अर्धा टोमॅटो, पावभाजीचा मसाला, मीठ आणि थोडंसं बटर हे सर्व व्यवस्थित 3-4 शिट्ट्या देऊन छान शिजवून घेतलेलं आहे आणि गरम असताना त्याचं छान स्मॅश करून घेतलं आहे. मिक्सरला लावलं की काय होतं, सगळं ना एकदम बारीक पेस्ट होते, तसं करून नाही घ्यायचं. अशा पद्धतीने घेतलं ना की छान एकत्र होतं. नंतर बटर आणि तेल टाकून त्यामध्ये जिरं आणि कसुरी मेथी टाकली, मग कांदा टाकला आणि सिमला मिरची टाकून छान परतून घ्यायचं. मग आलं लसूणची पेस्ट टाकली आणि छान अगदी परतून परतून घ्यायचं. मग हळद आणि काश्मीरी लाल तिखट वापरायचं याच्यामध्ये, कारण की तिखट नाही म्हटलं तरी थोड्या प्रमाणात आपलं तिखटाचं असतं, म्हणजे चवीला तिखट लागतं. काश्मीरी लाल तिखट जे असतं ते रंगाने लाल दिसतं पण चवीला कमी तिखट असतं. त्यानंतर टोमॅटोची प्युरी वापरली इथे आहे मी, 2 टोमॅटोंची प्युरी आहे आणि सगळं व्यवस्थित परतून घेऊन मग झाकण ठेवायचं. आता बघा तेल सुटलं की नाही, जेव्हा तेल सुटेल ना तेव्हा आपण भाज्या ज्या स्मॅश केलेल्या होत्या तो सर्व स्मॅश केलेल्या भाज्या त्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आणि पुन्हा परतून घ्यायचं. जितकं आपल्याला परतता येईल ना तेवढं जी pavbhaji आहे ती टेस्टी होत जाते, कारण की सर्व मसाले आणि भाज्या एकरूप होत जातात. आपल्याला परतून हे झाल्यानंतर कुकरमध्येच थोडंसं पाणी टाकलं आणि ते पाणी असं ॲड करून घ्यायचं आहे. चांगलं व्यवस्थित शिजू द्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि pavbhaji मसाला, आपल्याला ज्या ब्रँडचा pavbhaji मसाला आवडतो ना त्या ब्रँडचा pavbhaji मसाला वापरायचा. आता व्यवस्थित सगळं ढवळून घ्यायचं. यामध्ये ना मसाले आणि भाज्या हे एकजीव करणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्यामुळेच त्याची चव अशी वाढत वाढत जात असते. तर असं छान एकरूप झालेलं आहे. मला वाटतं थोड्याशा भाज्या म्हणजे गाजरचे तुकडे वगैरे राहिले आहेत म्हणून हा स्मॅशर घेऊन मी आणखी स्मॅश करून घेतलं. आता काय झालं, तवा आहे घरामध्ये पण तो लहान आहे, एवढी pavbhaji काय बसणार नाही तव्यामध्ये, म्हणून मी कढईतच करत आहे आणि कढईमध्ये सुद्धा त्याच चवीची टेस्टी अशी भाजी होते. तर अशा पद्धतीने पूर्ण स्मॅश करून घेतलं, थोडंसं पाणी ॲड केलं आणि अगदी गॅस कमी आहे बरं का, सर्व मसाला भाजी एकरूप करून घेतलेली आहे.
अशा पद्धतीने ही जर भाजी केली ना तर भन्नाट भाजी होते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर आवडली ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा की अशा पद्धतीने भाजी करून आवडली बरं का असं. तर झाकण ठेवलं आहे आणि व्यवस्थित शिजू दिली, वाफ मसाले शिजू दिले आहेत. आणि आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघताय की खूप असा मस्त त्याला रंग पण आलेला आहे. कोणत्याही प्रकारचा कलर किंवा बिटाचा तुकडासुद्धा मी याच्यामध्ये वापरलेला नाही आहे बरं का, तरीसुद्धा खूप छान रंग आलेला आहे. चवीसाठी बटर टाकला आहे आणि वरून कोथिंबीर. तर अशा पद्धतीने ही जी भाजी आहे ना खूप कमी साहित्य आणि पटकन होणारी ही pavbhaji आहे. तुम्हाला सगळ्यांना आवडेल अशीच आहे, नक्की ट्राय करा. आता हे pavbhaji तर झाली, म्हणजे भाजी तर झाली, आता पाव. तर हे पाव मी मसाला पाव तयार करते, असे सुद्धा खूप छान लागतात. तवा गरम करून घेतला, त्यामध्ये तेल आणि बटर टाकलं, मग थोडासा मसाला, मीठ, pavbhaji मसाला, कोथिंबीर आणि कसुरी मेथी असं सर्व साहित्य टाकल्यानंतर पुन्हा थोडंसं बटर टाकून अगदी थोडंसं पाणी टाकलं, मसाला असा छान परतून घेतला आणि त्यावर हे आपल्याला पाव जे आहेत ते मी असे छान पसरवून घेतलेले आहेत, गरम करून घेतलेले आहेत. जनरली साधे बटर लावून किंवा तूप लावून जर पाव आपण गरम करून घेतले तरीसुद्धा ते चांगलेच लागतात, पण ह्या पावांची टेस्टसुद्धा खूप अमेझिंग येते. हे सर्व तुम्ही ट्राय करा, आवडलं तर नक्की मला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर रेसिपी आणि बोलण्याची पद्धत आवडली तर लाईक करा. हा सर्व तुम्ही करणारच आहात मला माहीत आहे. आणि छान अशी सर्व करायची म्हणजे ना डोळ्याला दिसताना छान दिसली ना की पोटात पण आवडीने खातो आपण, म्हणजे पोटात पण ते आवडीनेच जाते. तर अशा पद्धतीने ही pavbhaji च्या डिशमध्ये ही pavbhaji मी सर्व केलेली आहे. तुम्हाला आवडली का ते नक्की सांगा. Thank you so much.